यानंतर पुढची बातमी पाहूयात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे बागा ठाण्यातील आमदार प्रकाश सुर्वे यांनी उधळलेल्या मुक्ताफळांनी नव्या वादाची ठिणगी पडली आहे हिंदी भाषिक उत्तर भारतीयांच्या मेळाव्यामध्ये बोलताना आमदार सुर्वेंनी ही मुक्ताफळं उधळली आहेत मराठी ही माझी आई आहे तर उत्तर भारत ही माझी मावशी आहे असं सांगणाऱ्या प्रकाश सुर्वे यांनी मतदारांच्या लांगुल चालनाच्या प्रयत्नाला खूपच गंभीर वक्तव्य केलंय वेळ आई मेली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे असं धक्कादायक विधान हे प्रकाश सुर्वे यांनी केलंय या प्रकरणामध्ये वादाची ठिणगी पडल्यानंतर आमदार महाशय सुतासारखे सरळ झाले त्यांनी हात जोडून दिलगिरी ही व्यक्त केली माझ्याकडून चुकून शब्द निघाला मी मराठी माणसाची माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो असं सुर्वेनी म्हटलंय मराठी मेरी मातृभूमि मेरी माँ मा है तो उत्तर भारत मेरी मावसी है और एक बार माँ मर गई तो चलेगा लेकिन मावसी मरना नहीं चाहिए क्योंकि मावसी ज्यादा प्यार करती है तो माँ से ज्यादा प्यार आपने मुझे दिया है माँ की माँ माँ गया मैंने अनावधान ने माया तो शब्द के रहा मैं हाथ जोड़ू माफी मांगते रहा हूँ भावना कौन लग रहा है सर लक्ष्मी तर मराठी बाबत प्रकाश सुर्वेनी केलेल्या या वागदग्रस्त वक्तव्यावरून विरोधकांनी देखील टीकेची झोड उठवली पाहूया प्रकाश सुर्वेना आईचं महत्व माहिती नसेल बाकी महत्व त्यांना चांगलं माहिती आहे दे मागे का त्यांनी काहीतरी एका ब्रिजवर काहीतरी केलं होतं एकोणचाळीस देशामध्ये त्यांचं ते ब्रिजवरचं कर्तृत्व पाहायला गेलं होतं अशा माणसाकडून आईचा काय सन्मान राखला जाईल असं मला वाटतं अशी पुत्र जर असतील की आई मरुदे आणि मावशी जगू दे म्हणणारे असेल तर मला असं वाटतं चांगलं कल्याण त्यांच्या पक्षाचं पण आणि त्यांचं पण अतिशय लाजीरवाणी आणि लाचार गोष्ट एका आमदार वक्तव्य करणं राजीनामा वगैरे ते मला वाटतं की हे एक एका माणसाकडनं चूक होऊ शकते पण ही अतिशय गंभीर चूक आहे ती ह्याच्या पुढे करू नये एवढं मी सांगू शकतो अशा, अशा पद्धतीचं जे धोरण आहे हे देवेंद्र फडणवीसांचं आहेच अलीकडच्या काळात त्यांना दिवसा पण पन, पंतप्रधान होण्याची स्वप्न पडतात आहे आणि आपण हिंदी भाषिकांमध्ये लोकप्रिय झालो पाहिजे करिता त्यांनी मराठी भाषेच्या छातीत हा खंजीर खुपसलेला आहे तमाम महाराष्ट्रातल्या लोकांनी या सगळ्या घटनेकडे अत्यंत बारकाईने लक्ष ठेवून मराठीच्या संवर्धनाकरता काम केलं पाहिजे